काळम्मावाडी कराराचे निपाणी तालुक्याचे शिल्पकार, निपाणी तालुक्याचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचं निधन. निपाणी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचं निधन मनाला चटका लावणार आहे. काळम्मावाडी कराराचे शिल्पकार, निपाणी मतदारसंघाचे अस्तित्व अबाधित राखणारे लोकप्रतिनिधी, निपाणी तालुक्याचे शिल्पकार, गेली अठ्ठेचाळीस वर्ष निपाणीच्या समाजकारण राजकारणामध्ये अग्रेसर नेतृत्व हरपल्या निपाणीच्या राजकारणामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे. निपाणी नजीकच्या वाळकी येथील सामान्य कुटुंबातील प्राथमिक शिक्षक दाम्पत्याच्या पोटी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी जन्म झालेल्या काकासाहेब पाटील यांना वयाच्या दहाव्या वर्षापासून वृत्तपत्र वाचनाचा फार मोठा छंद होता. पट्टणकोडी येथे प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर माध्यमिक शिक्षण म्युनिसिपल हायस्कूल निपाणी येथे व महाविद्यालयीन शिक्षण रयत शिक्षण संस्थेच्या रामानंद नगर महाविद्यालयात महाविद्यालयीन शिक्षण पार पडला. लहानपणापासून शिक्षकी संस्कारात वाढलेल्या काकासाहेब पाटील यांना एकोणीसशे सदुसष्ट पासून राजकारणाची उत्सुकता होती. त्यामुळे त्यांना लहानपणापासूनच राजकीय नेत्यांची भाषणे ऐकण्याचा शौक होता. विविध राजकीय नेत्यांशी त्यांचा संबंध आल्याने त्यांनी निपाणी आणि परिसरातील राजकारणाचे बारकावे काँग्रेसमध्ये सिंडिकेट व सिंडिकेट असे दोन भाग पडले. त्यावेळी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांनी सिंडिकेट काँग्रेसला पाठिंबा दिला. याचा परिणाम निपाणी मतदारसंघात होऊन माजी आमदार पी डी नाईक यांनी नव काँग्रेसचे कार्यालय निपाणी येथे सुरू केलं. एकोणीसशे बहात्तर मध्ये नऊ त्यावेळी रघुनाथ दादा कदम यांचा नऊ हजार मतांनी विजय झाला. या काळातच निपाणी परिसरात राजकीय मंडळींचा सहवास काकासाहेब पाटील यांना लाभला. माजी मंत्री बी शंकरानंद बाबूराव पाटील यांच्यासह अनेकांचे मार्गदर्शन काकासाहेब पाटील यांना लाभलं. बी ए शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आमदार रघुनाथराव कदम यांच्या संपर्कात आले. तेव्हा बी शंकरानंद हे केंद्रीय मंत्री होते. व्ही एल पाटील हे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते. तेव्हापासून त्यांचा राजकीय प्रवेश निपाणी नगरपालिकेच्या राजकारणातही त्यांनी फार मोठं योगदान दिलं आणि वयाच्या पंचवीसाव्या वर्षी जिल्हा बँकेवर संचालक म्हणून त्यांना काम करण्याची संधी मिळाली. खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत कगनाल्ला मतदारसंघातून दोन जानेवारी एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये त्यांनी विजय संपादन केला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये विधानसभेच्या निवडणुकीत वीरकुमार पाटील यांनी काकासाहेब पाटील यांच्यासाठी निपाणी मतदारसंघ सोडला. त्यावेळी त्यांचा मित्रपरिवार काकासाहेब पाटील यांना तिकीट मिळावे यासाठी प्रयत्नशील होता, परंतु काँग्रेसने ऐनवेळी राव आमले यांना तिकीट दिले. एकोणीसशे नव्वद मध्ये पालिकेच्या निवडणुकीत त्यांना स्वतःला झोकून दिलं आणि सुभाष जोशी यांच्या विरोधात तेवीस पैकी एकोणीस नगरसेवक निवडून आले. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली विधानसभेच्या निवडणुकीत congress पक्षाविरुद्ध बंडखोरी करण्याचा दुर्दैवी प्रसंग त्यांच्यावर आला. मात्र कुठेही न खचता न डगमगता काकासाहेब पाटील यांनी शाश्वत विकासावर भर दिला. शेती, समाजकारण यासारख्या अनेक गोष्टीवर त्यांनी भर देत लोकांचं हित हे जपण्याचं काम केलं आणि काळम्मावाडी करार एकवीस सप्टेंबर दोन हजार एक मध्ये घडवून आणला. करारामुळे पंच्याऐंशी टक्के धरणातील पाण्यावर महाराष्ट्राचा तर पंधरा टक्के हक्क राहिला आहे. हे सर्व घडलं काकासाहेब पाटील यांच्या. आज त्यांचं निधन झालं. त्यांना Rajkiykatha या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.